सांगलीत लोकसभा निवडणुकीत महायुती नावाला निमंत्रण नाही भावाला, भाजप एकटा, राष्ट्रवादी शिवसेनेची स्वतंत्र प्रचार यंत्रणा. लोकसभेच्या SANGLI मतदारसंघात भाजप प्रचार यंत्रणा राबवित असली तरी त्यांच्या कार्यक्रमांचे निमंत्रण महायुतीतल्या घटक पक्षांना अद्याप मिळालं नसल्याने मानापमान नाट्य रंगलेलं आहे. राष्ट्रवादी, शिवसेना या प्रमुख मित्रपक्षांच्या जिल्हाध्यक्षांनी युती धर्माचं पालन होईल असं स्पष्ट केलं असलं तरी पक्षातील अन्य प्रमुख नेते पदाधिकारी मात्र बोलावणे आल्याशिवाय नाहीच्या भूमिकेवर ठाम आहेत. भाजपने SANGLI मतदारसंघात संजय पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर पक्षामार्फत तसेच संजय पाटील यांच्या समर्थकांकडून प्रचार कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात स्थानिक भाजप नेते पदाधिकारी यांचा सहभाग दिसून येत असला तरी महायुतीतल्या घटक पक्षांचे नेते पदाधिकारी दिसत नाहीत. SANGLIच्या जागेबाबत महायुतीत कोणतेही मतभेद नव्हते, त्यामुळे महायुतीचे घटक पक्ष एकत्र प्रचारात दिसण्याला काही अडचण नव्हती. उमेदवारी ज्या पक्षाला मिळाली त्या भाजपकडून मित्रपक्षांच्या नेत्यांना निमंत्रण मिळणे अपेक्षित होते. काहींना निमंत्रण मिळाले, काहींना मिळाले नाही. त्यामुळे छुप्या नाराजी नाट्याचा प्रयोग सुरू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.